तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की म्हाडाकडून सातत्यानं वेगवेगळ्या प्रकारच्या लॉटरीज काढल्या जात आहेत, जाहिराती प्रसिद्ध केल्या जात आहेत. त्याच्यातून पाहिले की नेमकं जे काही छत्रपती संभाजीनगर मंडळ असेल, नाशिक मंडळ असेल, या मंडळाच्या सोडती ऑलरेडी जाहीर झालेल्या आहेत. त्याशिवाय खोनी शिरढोण येथील सुद्धा सोडती जाहीर झालेली आहेत. bookmyhome अंतर्गत घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याशिवाय म्हाडाने सांगितलं होतं की येणाऱ्या काही काळामध्ये जे काही पुणे लॉटरी ते पुण्याची लॉटरी जाहीर केली जाईल, konkan मंडळाची लॉटरी जाहीर केली जाईल आणि त्याशिवाय मुंबईची लॉटरी सुद्धा जाहीर केली जाईल. आणि त्याच अंतर्गत आता एक नवीन लॉटरी म्हाडाकडून जाहीर करण्यात आलेली आहे, जी मुंबईच्या परिसरात अर्थातच मुंबईला लागूनच ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि जी लॉटरी आहे मित्रांनो, mhada Konkan लॉटरी दोन हजार पंचवीस आणि या लॉटरी अंतर्गत जवळजवळ पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यावेळेस त्याशिवाय सत्याहत्तर भूखंड अर्थात प्लॉट सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नेमकं ही घरे कुठे कुठे असणार आहेत आणि नेमकं याचं वेळापत्रक काय असणार आहे, लॉटरी कधी जाहीर होणार आहे, जाहिरात प्रसिद्ध कधी होणार आहे, याचा ऑनलाईन अर्ज कधीपर्यंत करायचा आणि निकाल कधी लागणार आहे, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, मागेच काही दिवसापूर्वी म्हणजे साधारणतः पंधरा ते वीस दिवसापूर्वी म्हाडाने सांगितलं होतं konkan मंडळाकडून की आम्ही जवळजवळ चार हजार घरांची लॉटरी काढणार आहोत. पण चार हजार म्हणता म्हणता जवळजवळ आता ही संख्या पाच हजार दोनशे पंच्याऐंशी पर्यंत येऊन पोहोचलेली आहे. अर्थातच हजार ते बाराशे घरांची वाढ या लॉटरीमध्ये झालेली आहे. जे काही पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरे आहेत त्याशिवाय सत्याहत्तर भूखंड लक्षात घ्या, ओरोस बुद्रुक जे सिंधुदुर्गमध्ये आहे आणि जे आपल्या मुंबईच्या अगदी जवळ कुळगाव बदलापूर या ठिकाणी सुद्धा प्लॉट्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि म्हणून कित्येक वर्षानंतर पहिल्यांदाच मुंबईच्या जवळ भूखंड घेण्याची संधी या लॉटरीच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध झालेली आहे. याच्यासाठी जे काही सोडत आहे मित्रांनो, ते आता उद्याच्या विविध वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध होईल आणि याचा शुभारंभ गो लाईव्हच्या माध्यमातून म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय संजीवजी जयस्वाल यांच्या हस्ते होणार आहे आणि सोमवारीच याची ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया सुद्धा सुरू केली जाणार आहे. आता पहिला आपण पाहूया नेमकं ही घरे कुठे कुठे उपलब्ध केलेली आहेत. या ठिकाणी पहा मित्रांनो, जे काही घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत त्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपण पाहिजे की म्हाडाच्या विविध योजना राबवल्या जातात. म्हणजे म्हाडा योजना असेल, वीस टक्के असेल, प्रधानमंत्री असेल, प्रथम येणारच असेल, अशा वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. आणि याच्यामध्ये सगळ्यात वेगवेगळ्या पाच योजनेअंतर्गत ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे वीस टक्के सर्वसमावेशक योजना. वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत या ठिकाणी एकूण पाचशे पासष्ट सदनिका विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
त्याशिवाय अतिशय महत्त्वाची योजना आहे पंधरा टक्के सामाजिक गृहनिर्माण योजना. आता पंधरा टक्के सामाजिक गृहनिर्माण योजनेअंतर्गत सर्वात जास्त घरे अर्थातच तीन हजार दोन घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी खाजगी विकासकांची असणार म्हणजे पंधरा टक्के आणि वीस टक्के या दोन्ही योजना खाजगी विकासकांच्या असणार आहेत. खाजगी विकासकांची घरे या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. त्याच्यापैकी जवळजवळ दोन हजार सदनिका ह्या कल्याण डोंबिवली याच ठिकाणी असणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो तिसरी योजना आहे mhadakonkan योजनेअंतर्गत व विखुरलेल्या सदनिका आहेत ज्या स्थितीत आहेत त्या स्थितीमध्ये, म्हणजे जे काही म्हाडा योजना आहे त्याच्यामध्ये विखुरलेल्या सदनिका आहेत, मागील लॉटरी काही सदनिका असतील किंवा विखुरलेल्या नव्याने सदनिका असतील, अशा एकूण एक हजार सहाशे सत्याहत्तर सदनिका उपलब्ध केल्या जाणार आहेत, ज्या ठाणे ठाणे येथील मानपाडा चितळसर येथील घरे सुद्धा या अंतर्गत उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याच्यानंतर म्हाडाची कोकण योजना आहे, या योजनेअंतर्गत पन्नास टक्के परवडणाऱ्या सदनिका असं त्याला नाव दिलेलं आहे आणि प्रथमच ही योजना या ठिकाणी म्हणजे उपलब्ध केलेले, या योजनेअंतर्गत घरे उपलब्ध केलेले, कारण mhadakonkan योजना पन्नास टक्के योजनेअंतर्गत असं तिथे दिले, म्हणजे ही योजना नव्याने लॉन्च केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत जवळजवळ एक्केचाळीस घरे विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि त्याच्यानंतर mhadakonkan मंडळ योजनेअंतर्गत सत्याहत्तर भूखंड हे विक्रीसाठी उपलब्ध आहे. जसं मी सांगितलं की सिंधुदुर्ग आणि बदलापूर या दोन ठिकाणी हे भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो शेड्यूल काय असणार आहे, याचं वेळापत्रक काय असणार आहे, हा तुम्हाला अनेकदा प्रश्न पडला असेल तर वेळापत्रक तुम्ही पाहू शकता. वेळापत्रक काय काय आहे ते, तर याची ऑनलाईन सोडत जे काही सुरू होणार आहे ती होणार आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजल्यापासून याची ऑनलाईन नोंदणीची सुरुवात होणार आहे. म्हणजे तुम्ही नोंदणी असेल किंवा ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया ही एक जुलै चौदा जुलै दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजल्यापासून होणार आहे. त्याच्यानंतर जे काही तुम्ही अर्ज करता यासाठी जी अंतिम मुदत, अर्थातच ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी अंतिम मुदत आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. त्यानंतर अनामत रक्कम भरण्यासाठी चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत तुम्ही या सदर घरांसाठी किंवा सदर योजनेमध्ये अनामत रकमेचा भरणा करू शकता. त्याच्यानंतर पहिली प्रारूप यादी लागणार आहे मित्रांनो एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता म्हाडाच्या साईटवर उपलब्ध उपलब्ध केली जाईल. H T T P S slash slash housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर ही योजना म्हणजे ही यादी जाहीर केली जाईल. त्याच्यानंतर पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस संध्याकाळी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत यावरती हरकती मागवल्या जाणार आहे. तुमचे काही ऑब्जेक्शन असतील, तुमच्या लिस्टमध्ये नाव नाही आहे, तुमचं काही अडचण आलेली आहे तर ती तुम्हाला पंचवीस ऑगस्टपर्यंत लागणार आहे. आणि त्याच्यानंतर अंतिम यादी जी काय लागणार आहे ती एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता म्हाडाच्या या सोडतीची अंतिम प्रारूप यादी फायनल ड्राफ्ट लिस्ट जाहीर केली जाणार आहे. कारण ही लिस्ट सुद्धा अतिशय महत्त्वाची असते मित्रांनो. आणि ही लिस्ट जाहीर झाल्याच्यानंतर लागलीच दोन दिवसानंतर अर्थातच तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता याची सोडत निघणार आहे. सोडतीचं ठिकाण सुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे, जी खूप चांगली बाब आहे की सोडतीचं ठिकाण आहे मित्रांनो डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे. म्हणजे जी konkan मंडळाची जाहिरात जी दरवर्षी ज्या ठिकाणी होती त्याच वर्षी ही जाहिरात किंवा ही सोडत प्रक्रिया राबवली जाणार आहे. आता ही सोडत प्रक्रिया राबवल्याच्या नंतर तुम्हाला जे काही एस एम एस असेल, जे काही मेल असेल, तुम्ही जे काही कॉन्टॅक्ट नंबर दिला असेल त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला याच्या संदर्भात डिटेल किंवा तुम्हाला घर लागलं आहे किंवा नाही लागलं आहे हे सगळी माहिती तुम्हाला समजणार आहे. आणि म्हणून ही जी काही सोडत आहे मित्रांनो, पूर्वी चार हजार बोलले पण आता पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घर झाल्यामुळं नक्कीच ठा मुंबईच्या जवळ घर घेण्याची संधी या सोडतीच्या माध्यमातून सर्वसामान्य अर्जदारांना उपलब्ध झालेली आहे. आणि त्याशिवाय प्लॉट्स, मी सगळ्यात भारी सांगितलं की बदलापूर या ठिकाणी प्लॉटची स्कीम सुद्धा आणलेली आहे आणि जी ई लिलाव ई लिलाव पद्धतीने न विकता लॉटरी पद्धतीने विकली जात आहेत. आणि ही कुठेतरी अतिशय चांगली बाब आहे मित्रांनो. तुम्हाला मुंबईच्या जवळच तुम्हाला कुठेतरी भूखंड घेऊन तुम्ही स्वतःचं घर बांधू शकता, भूखंड घेऊन तुम्ही हक्काचं घर सुद्धा बदलापूर या ठिकाणी बांधू शकता. आता ही नेमकं बदलापूर या ठिकाणी घरे कुठे असणार तर कुळगाव बदलापूर असं सांगितलेलं आहे. याच्या संदर्भातले डिटेल आपल्याला उद्या सगळे डिटेल मिळतील मित्रांनो. आणि उद्या आपण याच्या संदर्भात नेमका कार्पेट एरिया काय असणार आहे, किंमत काय असणार आहे, तेथील लोकेशन काय असणार आहे, हे सगळी माहिती आपण उद्याच्या वेगळ्या भागातून जाणून घेणार आहोत. याच्या संदर्भातली माहिती पुस्तिका जी काही आहे ती माहिती पुस्तिका आपल्याला चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजल्यापासून उपलब्ध केली जाईल. जेव्हा त्याचे रजिस्ट्रेशन सुरू होईल काही वेळ अगोदर ही जी काही माहिती पुस्तिका आहे ती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नेमकं यासाठी जी पात्रता काय असणार आहे, तुम्हाला अर्ज करण्यासाठी काय काय प्रोसेस करावी लागणार आहे हे आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. आता इतक्यात सगळ्यांचं लक्ष होतं मित्रांनो ठाणे येथील मानपाडा चितळसर जे काही घरे आहेत तेथील घरांकडे अनेकांचं लक्ष होते. अनेक जणांनी कमेंट्स करत होते की सर ठाण्याची लॉटरी कधी येणार आहे, तर आता मात्र ती ठाण्याची त्या चितळसर मानपाडा जिथे आपण ऑलरेडी व्हिजिट केलेली आहे त्याचे आपण व्हिडिओज पाहिलेले आहेत, नेमकं लोकॅलिटी पाहिलेली आहे, त्याचे व्हिडिओ आमच्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. फक्त आपण सॅम्पल फ्लॅट बनवलेला नव्हता पण बाकीची सगळी माहिती आपण दिलेली आहे. तर नेमकं त्याही प्रकल्पातील घरे आता उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे एकंदरीत तुम्हाला हक्काचं घर घेण्याची खूप चांगली संधी या सोडतीच्या माध्यमातून मिळणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.